जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
सारिकाताई पवार यांनी सेवाभावी उपक्रमांमधून जनसामान्यांची सेवा करत शिवसेना मजबूत केली. त्यांच्या या कामाची दखल येणाऱ्या मनपा निवडणुकीत पक्ष निश्चितच उमेदवारी देताना घेईल, असा विश्वास पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोद दादा यांनी साठेनगर येथे बोलताना व्यक्त केली. प्रभाग 41 मधून एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवण्याची जबरदस्त तयारी केलेल्या शिवसेनेच्या महिला आघाडी उपशहर प्रमुख जनसेविका सारिकाताई काका पवार यांनी साठेनगर येथे आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या भव्य जयंतीचे आयोजन केले होते. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई टकले, शिवसेना युवा सेना पुणे उपशहर प्रमुख काकासाहेब पवार, युवा सेना विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, उपनिरीक्षक नितीन शेट्टे, शिवसेना विधानसभा अध्यक्ष निशिगंधा थोरात, शिवसेना पुणे शहर उपप्रमुख विकी माने, भाजपा नेते अतुल तरवडे, योगेश सूर्यवंशी, महिला नेत्या शीला गाडे, आशा यादव, अश्विनी सूर्यवंशी, राजश्री माने, सपना पाटील, सोफियान खान, सामाजिक कार्यकर्ते विश्वास पोळ, दासू दुनघव, गणेश कसबे, सहदेव शिंदे, दत्ता लांडगे, मधुकर कांबळे, धर्म कानडे, गौरव कांबळे, दशरथ दुनघव यांच्यासह प्रभाग 41 मधील ग्रामस्थ, कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. निरपेक्ष वृत्तीने जनतेची सेवा करत आहोत. काम करणाऱ्या माणसांना मनपा सभागृहात पाठवा. नगरसेविका झाल्यावर चांगली नागरिक विकास कामे राबवेल, असे यावेळी सारिका ताई काका पवार यांनी बोलताना सांगितले. सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद पाठीशी घेऊन पुणे मनपा निवडणूक लढवत आहोत, पाठीशी उभे राहा, असे आवाहन यावेळी काकासाहेब पवार यांनी बोलताना केले. यावेळी बाल दिनाचे औचित्य साधून साठेनगर परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. सारिकाताई आणि काकासाहेब पवार यांनी सर्व नागरिकांसाठी स्नेहभोजनाची व्यवस्था केली होती. याचा आनंद सर्वांनी घेतला. जयंतीचा कार्यक्रम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महामंत्र प्रतिष्ठान, मोहटादेवी प्रतिष्ठान, साठेनगर मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
असतील आणि नेहमी त्या ठिकाणी सारिकाताई पवार चांगलं काम करतायत. नक्कीच शिवसेना पक्ष त्यांची दखल घेईल आणि पुढच्या पुणे महानगरपालिकेत त्यांना पक्ष चांगल्या प्रकारची संधी त्या ठिकाणी देणार आहे आणि आपला आशीर्वाद त्या ठिकाणी नेहमी त्यांना पाहिजे. म्हणून भविष्य काळामध्ये आपल्या या परिसराला एक चांगला दिशा देण्याचं काम एक विजन घेऊन आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी येणार आहोत. आपल्या काही अडचणी असतील, काय रखडलेल्या असतील, निश्चितच सारिकाताई असतील, काका असतील, स्वातीताई असतील, आमचे सर्व शिवसेना पक्षाचे जे कोणी या ठिकाणी उमेदवार असतील, भविष्य काळामध्ये आपली कामं सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. परंतु आपल्याला सर्वांना या ठिकाणी विनंती करायची की मला वाटते आपली तारीख किती आहे? ठीक आहे. आपल्याला लवकरात लवकर या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने एक होम मिनिस्टरचा एक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी साठेनगर परिसर मला अंगुल पार्क या ठिकाणी केलेलं आहे. त्याची
लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि लहान मुलांच्या बालनिमित्ताने सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. पालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळ्या आमच्या साठेनगरची आम्हाला साथ असावी. काम आणि सगळ्यांना विनंती की काम करणाऱ्या माणसांना संधी द्या.
क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना प्रथम वंदन करते. तसंच बालदिनानिमित्तही शुभेच्छा सर्वांना. येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये मी सभागृहामध्ये उतरणार आहे. तरी नानासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी सर्वांचे प्रश्न सोडवेन.
सर्वात प्रथम मी सारिकाताई पवार आणि काका पवार यांचं खूप खूप कौतुक करते की आज साठेनगरमध्ये त्यांनी लहान मुलांसाठी आज बालदिन आहे, बालदिनानिमित्त या मुलांसाठी वह्या वाटप, शालेय वस्तू वाटप या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं सर्वात प्रथम मी खूप खूप आभार मानते. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. मी या ठिकाणी 2 ते 3 वेळा आले, बरेच वेळा या ठिकाणी खूप छानसे कार्यक्रम छोट्या ह्याच्यामध्ये चांगले कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातात. आणि नाना तर तुमचे खूप जवळचेच आहेत, आम्ही पण तुमच्या जवळ आलेलो आहोत. आणि आज काकांनी आणि सारिका त्यांनी जो कार्यक्रम घेतला अतिशय चांगला आणि ह्या मुलांना
असेल, कोणी गांजा विकत असेल किंवा कुठल्याही प्रकारचा अवैध धंदा करत असेल किंवा कोणी माझ्या माता भगिनींना मुलींना छेडत असेल आणि कोणी भाई असेल तर ते तुम्ही आम्हाला बिनधास्त सांगावं, आम्ही त्या भाईची मस्ती जिरवायला तयार आहे. आम्ही सदैव 24 तास तुमच्या सर्वांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहे आणि माझ्या कुठल्याही माता भगिनीच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही त्या गुंडाचे हातपाय तोडू, इतकी मी तुम्हाला ग्वाही देतो.
तुम्हाला पोलीस आपला वाटला पाहिजे, तुमचा वाटला पाहिजे. तुम्ही आम्हाला पोलीस काका म्हणता, पोलीस मामा म्हणता, दोन्ही शब्द छान आहेत आणि दोन्ही शब्द घरातले आहेत. तर तुम्ही पोलीस स्टेशनला येताना
आपले गुरुवर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज आणि आई तुळजाभवानीच्या वतीने या मान्यवरांना शुभाशीर्वाद त्यांनी द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या सारिकाताई काका पवार, काकासाहेब पवार या कुटुंबाला आपल्याशी संलग्न आणि आपले नातेवाईक असल्यामुळं नानांना, स्वातीताई टकलेंना एक विनंती करतो आपल्या अखिल साठेनगरच्या वतीने, आपल्याही या पक्षामध्ये त्यांना तिकीट देण्याचं काम नानांनी करावं. आणि नानांचा विजय कसा होईल, नानांचा विजय आपल्या या सर्वांच्या मताने, आज आपले 3200-3300 जे मतदान आहे आपल्याकडे कोण.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.